नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला या ठिकाणी लगेच तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आपण आजचा जो काही महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. भारतातील महत्त्वाचे सण किंवा उत्सव याच्यावरील महत्त्वाचे प्रश्न. मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो, टोटल आपण या ठिकाणी 50 वेगवेगळ्या महोत्सवांबद्दल, सणांबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, भारतातील सर्वात मोठा मेळा किंवा सण कोणता असतो? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कुंभमेळा हा या ठिकाणी भारतातील सर्वात मोठा मेळा म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. पर्याय क्रमांक डी कुंभमेळा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, मेडाराम जठारा हा उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? बा मेडाराम जठारा असं त्याचं नाव आहे. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तेलंगणा या राज्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हा सण या ठिकाणी साजरा केला जात असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, लोसर नावाचा एक महोत्सव आहे, तो कोणत्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये साजरा केला जातो? तर 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत LOSAR Losar नावाचा फेस्टिवल या ठिकाणी साजरा केला जात असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, बऱ्याच वेळेला हा प्रश्न विचारलेला आहे, बरोबर. पोंगल नावाचा एक सण आहे, तो कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तमिळनाडू या राज्याच्या अंतर्गत पोंगल फेस्टिवल या ठिकाणी साजरा केला जात असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, लोहरी सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पंजाब या राज्याच्या अंतर्गत LOHARI Lohari नावाचा एक सण आहे, फेस्टिवल आहे, तो या ठिकाणी साजरा केला जात असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, हा सुद्धा बऱ्याच वेळेला विचारलेला आहे. सरहुल महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, झारखंड या राज्याच्या अंतर्गत सरहुल नावाचा महोत्सव सण या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, स्टार मार्क करून ठेवा. खजुराहो नृत्य महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मध्य प्रदेश या राज्याच्या अंतर्गत खजुराहो नृत्य महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, पुष्कर महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजस्थान या राज्याच्या अंतर्गत पुष्कर महोत्सव या ठिकाणी साजरा केला जात असतो. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक नववा, ओणम हा जो काही महोत्सव आहे तो कोणत्या राज्याचा प्रमुख महोत्सव आहे असं विचारलं आहे. नवव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केरळ या राज्याचा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सर्वात मेन या ठिकाणी फेस्टिवल आहे कोणता? ओणम. पहा या ठिकाणी बऱ्याच वेळेला विचारलेला आहे हा प्रश्न. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, गुढीपाडवा हा सण कोणत्या राज्याचा सण आहे किंवा कोणत्या राज्याअंतर्गत साजरा केला जातो? तर पर्याय क्रमांक सी, आपलं maharashtra राज्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण खूप आनंदाने या ठिकाणी गुढीपाडवा हा सण या ठिकाणी दरवर्षी साजरा करीत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, उंट महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? स्वाभाविक आहे, याच्यावरून लगेच लक्षात आलं असेल तुम्हाला उंटावरून, पर्याय क्रमांक बी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, भोगली बिहू नावाचा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? कोणता? भोगली बिहू नावाचा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आसाम राज्याच्या अंतर्गत भोगली बिहू नावाचा सण या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, ब्रह्मोत्सवम नावाचा उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? 13व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आंध्र प्रदेश या राज्याच्या अंतर्गत ब्रह्मोत्सवम नावाचा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, सोलंग नावाचा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर 14व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अरुणाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत सोलंग नावाचा सण या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो दरवर्षी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, छठ पूजा हा उत्सव कोणत्या राज्यातील प्रमुख उत्सवापैकी एक आहे? तर 15व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बिहार या राज्यातील हा प्रमुख उत्सवापैकी एक आहे. छठ पूजा असं त्या उत्सवाचं नाव आहे, फेस्टिवलचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, बैसाखी हा महोत्सव कोणत्या राज्यातील प्रमुख महोत्सवापैकी एक आहे? तर पर्याय क्रमांक सी, हरियाणा राज्यातील हा प्रमुख उत्सव आहे, बैसाखी नावाचा महोत्सव म्हणा किंवा उत्सव म्हणा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, स्पुतिक गस्टर महोत्सव हा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर 17व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लद्दाख या राज्याच्या अंतर्गत स्पुतिक गस्टर महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, ताजमहल या ठिकाणी उत्सव अलीकडेच कोठे साजरा करण्यात आलेला आहे? तर 18व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, उत्तर प्रदेश या राज्याच्या अंतर्गत ताजमहल उत्सव या ठिकाणी अलीकडेच साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा, लोसांग महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? 19 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सिक्कीम या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लोसांग महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. कन्फ्युजन बिलकुल होऊ देऊ नका. सुरुवातीला आपण पाहिलं लोसर महोत्सव, तो आहे लद्दाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये आणि लोसांग महोत्सव हा आहे सिक्कीम या राज्यामध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा, राष्ट्रीय युवा महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता? तर पर्याय क्रमांक सी, पुदुचेरी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय युवा महोत्सव या ठिकाणी ऑर्गनाइज करण्यात आला होता. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, राष्ट्रीय युवा दिवस कधी असतो? 12 जानेवारीला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, गंगासागर महोत्सव कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे? 21 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पश्चिम बंगाल या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो गंगासागर महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये हे सुद्धा विचारलं जातं की गंगासागर द्वीप कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे, तर याचं सुद्धा उत्तर आहे पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा, मकर विलक्कू नावाचा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर 22 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळमध्ये सबरीमाला मंदिर हे सुद्धा या ठिकाणी स्थित आहे. कोणतं? सबरीमाला मंदिर. बऱ्याच वेळेला याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे की सबरीमाला मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे, तर केरळमध्ये आहे सबरीमाला मंदिर. आणि याच ठिकाणी केरळमध्ये मकर विलक्कू नावाचा महोत्सव सुद्धा दरवर्षी साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, कचाई लिंबू महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर 23 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मणिपूर या राज्याच्या अंतर्गत कचाई लिंबू महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. 2-4 महिन्यापूर्वी आपण अजून एक पाहिलं होतं, हे जे काही मणिपूरमधील कचाई लिंबू आहे याला या ठिकाणी GI tag भेटलेला आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा, योसांग महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर 24 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मणिपूर या राज्यामध्ये या ठिकाणी योसांग महोत्सव या ठिकाणी दरवर्षी साजरा करण्यात येत असतो. पहा, चार महत्त्वाचे जे काही महोत्सव आहेत जे की रिपीट रिपीट एक्झामला विचारले जातात आणि त्याच्यामध्ये हमखास या ठिकाणी विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं. पहिला उत्सव आहे सोलंग उत्सव, तो आहे अरुणाचल प्रदेशचा. दुसरा महोत्सव आहे लोसांग महोत्सव, तो आहे सिक्कीमचा. तिसरा आहे लोसर महोत्सव, तो आहे लद्दाखचा. आणि चौथा आहे योसांग महोत्सव, तो आहे मणिपूरचा. याच्यामध्ये कन्फ्युजन बिलकुल होऊ देऊ नका. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, स्टार मार्क करून ठेवा. कटी बिहू हा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर 25 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आसाम राज्यातील विद्यार्थी मित्रांनो हा महोत्सव आहे कठी बिहू. याला वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखलं जातं, जसे की कंगाली बिहू, बोहाग बिहू, भोगली बिहू, कटी बिहू असं वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तर हे सारे महोत्सव कुठले आहेत? तर आसाम राज्याच्या अंतर्गत आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 26वा, हेरत महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? 26 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत हेरत महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. याच ठिकाणी आपण पाहिलं होतं मागच्या आठवड्यामध्ये कंछोत महोत्सव नावाचा एक महोत्सव असतो, तो सुद्धा याच ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27वा, नुआखाई फसल महोत्सव कोणत्या राज्यामधील महोत्सव आहे? तर 27 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ओडिसा या राज्याच्या अंतर्गत दरवर्षी या ठिकाणी नुआखाई फसल महोत्सव साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28वा, मारू महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक ए, राजस्थान राज्यामध्ये मारू महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29वा, तोरग्या महोत्सव कोणत्या राज्यामधील महोत्सव आहे? तर पर्याय क्रमांक डी, अरुणाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत तोरग्या नावाचा महोत्सव साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30वा, चापचार कूट महोत्सव, पहा याला 2 स्टार मार्क करून ठेवू शकता. चापचार कूट महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक सी मिझोरम या राज्यामध्ये या ठिकाणी दरवर्षी चापचार कूट महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. सोबत सोबत चिरोई महोत्सव आणि बांबू नृत्य महोत्सव हे देखील या ठिकाणी मिझोरममध्ये साजरे केले जात असतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31वा, याला सुद्धा स्टार मार्क करून ठेवा. उगाडी किंवा उगादी महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हा प्रश्न विचारलेला आहे आणि पुढचा 32 नंबरचा सुद्धा प्रश्न ऑलरेडी एक्झामला विचारलेला आहे. हॉर्नबिल उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक सी नागालँड या राज्यामध्ये या ठिकाणी हॉर्नबिल उत्सव या ठिकाणी दरवर्षी साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 33वा, बऱ्याच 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 वेळेला रिपीट झालेला आहे, खास करून पोलीस भरती आणि रेल्वे भरतीला. काळा घोडा सण कोणत्या ठिकाणी आयोजित केला जात असतो? तर 33 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुंबई या ठिकाणी दरवर्षी काळा घोडा सण या ठिकाणी साजरा केला जात असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 34वा, रथयात्रा हा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक ए ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35वा, दुर्गा पूजा हा सण किंवा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर 35 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पश्चिम बंगाल म्हणजेच वेस्ट बेंगॉल या राज्याच्या अंतर्गत दुर्गा पूजा हा दरवर्षी साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 36वा, कलियत्तम महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक सी केरळ राज्याच्या अंतर्गत कलियत्तम महोत्सव हा या ठिकाणी दरवर्षी साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37वा, कलफती महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येत असतो? तर 37 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ या राज्याच्या अंतर्गत कलपती फेस्टिवल या ठिकाणी साजरा केला जात असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38वा, शीतल षष्ठी महोत्सव कोणत्या राज्यामधील महोत्सव आहे? तर पर्याय क्रमांक ए ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 39वा, ज्योतिर्गमय महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत ज्योतिर्गमय महोत्सव हा या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 40वा, शिरुई लिली महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शिरुई लिली, पहा शिरुई लिली असं या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या महोत्सवाचं नाव आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 41वा, गणगौर महोत्सव कोणत्या राज्यामधील महोत्सव आहे? तर पर्याय क्रमांक डी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 42वा, खारची महोत्सव कोणत्या राज्यामधील महोत्सव आहे? तर पर्याय क्रमांक सी त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 43वा, मदाई महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. छत्तीसगड राज्यामध्ये दरवर्षी मदाई महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 44, बैखो महोत्सव कोणत्या राज्यामधील महोत्सव आहे? पर्याय क्रमांक ए आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 45वा, चहा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर 45 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आसाम या राज्याच्या अंतर्गत चहा महोत्सव टी फेस्टिवल हा या ठिकाणी दरवर्षी साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 46वा, वांगला महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी मेघालय या राज्याच्या अंतर्गत वांगला महोत्सव साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 47वा, बोनालू नावाचा महोत्सव कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 48वा, हरेली महोत्सव कोणत्या राज्यामधील महोत्सव आहे? तर पर्याय क्रमांक ए छत्तीसगड या राज्याच्या अंतर्गत हरेली महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, शेवटचे दोन प्रश्न, प्रश्न क्रमांक 49वा, शिगमो महोत्सव कोणत्या राज्यामधील महोत्सव आहे? तर पर्याय क्रमांक डी गोवा या राज्यातील हा महोत्सव आहे शिगमो महोत्सव. आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50वा, हैदराबाद साक्षरता महोत्सव कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी इंग्लंडने सुद्धा सहभाग घेतलेला होता? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पहा, हैदराबाद साक्षरता महोत्सव बेंगलोर, नवी दिल्ली, हैदराबाद की चेन्नई? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि उत्तर चुकू द्या, काही हरकत नाही, ट्राय करा, कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचा, मला लक्षात येईल की कुठला विद्यार्थी कुठली विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आहेत. ठीक आहे, शेवटी जाताना एवढंच बोलेल, व्हिडिओ आवडला असेल अवश्य व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. शेवटी जाताना एवढंच बोलेल, नवीन असाल चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला या ठिकाणी लगेच सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.